सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी आज न्यायमूर्ती भूषण गवई यांची नियुक्ती झाल्याने अमरावतीत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. जिल्हा व सत्र न्यायालय परिसरातील Amravati बार असोसिएशनच्या कार्यालयात शेकडो वकिलांनी एकत्र येत दिल्लीतील कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण पाहिले. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात लाडू वाटून आणि नाचत जल्लोष व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी मोठ्या संख्येने वकील उपस्थित होते. ही अमरावतीसाठी गौरवाची बाब असल्याची भावना वकिलांनी व्यक्त केली.
Amravati वकील संघासाठी आजचा दिवस हा दिवाळीचा दिवस आहे. प्रत्येकाला असं वाटतं की आपला माणूस आज सर्वोच्च पदावर बसलेला आहे. त्यामुळे प्रत्येक वकील जे आयुष्यात स्वप्न पाहून निघत असतो त्यातलं मला असं वाटतं सगळ्यात मोठं स्वप्नपूर्ती आज भूषण भाऊच्या यांनी झालेली आहे. पण एवढ्या मोठ्या पदावर जाऊन सुद्धा माणूस मोठा कसा होतो त्याचं उदाहरण जर घेतलं तर आपण भूषण भाऊकडे पाहू शकतो की एवढ्या मोठ्या पदावर असतानाही माणूस जेव्हा अमरावतीत येतो तर प्रत्येकाशी ज्या खेळमीने वागतो, प्रत्येकाला आवाज देऊन बोलावतो, प्रत्येक खांद्यावर हात ठेवतो. तर असं म्हणतात ना की माणसाचे पाय जमिनीवर राहिले पाहिजे तर त्याची उंची कळते. ती उंची भूषण भाऊमध्ये आहे. त्यामुळे आपल्यातला माणूस आज तिथे गेला त्याचा विशेष आनंद सगळ्या अमरावतीकर मंडळीला आहे, नव्हे पूर्ण महाराष्ट्रालाही आहे. पण Amravati म्हणजे त्यांचं घर आणि तो माणूस म्हणजे आमचा माणूस, ही जी भावना आहे त्यामुळे सगळेजण आम्ही आज आनंदोत्सव करतो. आपण पाहताच की प्रत्येकाचा आनंद कसा ओसंडून वाहतो आहे. आम्ही आज लाईव्ह सगळ्यांना दाखवलं. वास्तविक प्रत्येक घरी टी व्ही आहे, पण सगळ्यांनी टी व्ही सोडला आणि कोर्टात आले. यावरूनच आमच्या भावना काय आहेत हे आपल्याला कळून येतील.
वकिलीची सुरुवात त्यांनी अमरावतीपासूनच केली.
वकिली सुरुवात त्यांनी पा मुंबईला शिकल्यानंतर अमरावतीला आले, अमरावतीला सुरुवात केली, नंतर नागपूरला गेले, मग अधिवक्ता आले, नंतर हायकोर्ट जज झाले. पण त्यांच्या प्रत्येक पावलागणित त्यांची नाळ ही जी Amravati जुळली होती ती आजपर्यंत त्यांनी तुटू दिली नाही, हे त्यातलं वैशिष्ट्य आहे.
Thank you.